आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समतानगर येथे आपल्या धावडा गावचे प्रतिष्ठित नागरिक, वार्ताहर तसेच समाजसेवक यांनी आज आपल्या शाळेला भेट दिलेली आहे. आम्ही आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय गोलाई सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. आज आपल्या शाळेमध्ये आपण शालेय क्रीडा स्पर्धा सुरू केलेल्या आहेत. योगायोगाने आज त्यांची सदिच्छा भेट झाली, त्यानिमित्तानं आपण या शालेय क्रीडा स्पर्धांचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते घेत आहोत. या स्पर्धेमध्ये आपण धावण्याची स्पर्धा, लिंबू चमचा, कबड्डी, खो खो असे वेगवेगळे वर्गानिहाय क्रीडा घेणार आहोत, खेळ घेणार आहोत आणि नंतर त्याच्यामधून प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना शालेय स्तरावर योग्य ते बक्षीस दिलं जाईल.
ठीक आहे, माझ्याकडून तुम्हाला सर्वांना क्रीडाचे शुभेच्छा.
या शाळेच्या अंतर्गत 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य अशा क्रीडा स्पर्धेचे आयोजन दोन्हीही शाळेच्या वतीने करण्यात आलेले आहे. आज या स्पर्धेच्या निमित्ताने आपल्या शाळेला सामाजिक कार्यकर्ते तसेच वार्ताहर श्री पठाण सर यांची सदिच्छा भेट झालेली आहे.
सगळ्याला पाहिजे कसं आपण कसं बापरे बापा.
त्या अनुषंगाने आज या आपल्या क्रीडा स्पर्धाचे उद्घाटन माननीय समाजसेवक वार्ताहर यांच्या हस्ते आपण इथे घेत आहोत. क्रीडा स्पर्धा शालेय स्तरावर होणे हे फार आवश्यक आहे, कारण क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास होतो आणि शारीरिक विकास झाल्यामुळे त्याचा परिणाम त्याच्या बौद्धिक तसेच गुणवत्तेवर सुद्धा आपल्याला दिसून येतो. विद्यार्थी जर शरीराने धष्टपुष्ट असेल तर तो मनाने सुद्धा चांगला राहतो आणि त्याच्या सर्वांगीण विकासावर आपल्याला चांगला परिणाम दिसून येतो.
आपण आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समतानगर मराठी आणि समतानगर उर्दू या शाळेमध्ये वर्षभरामध्ये विविध उपक्रमाचे आपण आयोजन करीत असतो की ज्यामधून विद्यार्थ्यांचा विकास व्हावा. त्याच उदात्त हेतूने 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून विद्यार्थ्यांचा शारीरिक, बौद्धिक, मानसिक विकास व्हावा या उद्देशाने भव्य अशा क्रीडा स्पर्धेचे सुद्धा आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समतानगरच्या या भव्य क्रीडांगणामध्ये आपण आयोजन केलेले आहे. विद्यार्थ्यांचा सुद्धा आपल्याला त्यामध्ये चांगला उत्साह दिसून येतो. तर या क्रीडा स्पर्धाचे उद्घाटन माननीय पठाण सर यांच्या हस्ते झालेले आहे. त्यामुळे सर्वांनी एकदा स्काउट क्लॅप गो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समतानगर मराठी आणि उर्दू केंद्र वडोद तांगडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समतानगर येथे भव्य अशा क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षी विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी क्रीडा स्पर्धाचे आयोजन हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समतानगर येथे आयोजित केल्या जात असते. तसेच वर्षभरसुद्धा विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्यांचा शारीरिक, बौद्धिक, मानसिक विकास व्हावा या दृष्टिकोनातून बरेचसे उपक्रम हे दरवर्षी राबवले जात असतात. त्याचाच एक भाग म्हणून या सन 2024-25 या शैक्षणिक सत्रामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समतानगर मराठी आणि उर्दू येथे अशा भव्य दिव्य क्रीडा स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध क्रीडा स्पर्धांचा सांघिक असो, वैयक्तिक असो, सर्व क्रीडा स्पर्धांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करण्यासाठी आमच्या धावडा गावाचे ज्येष्ठ पत्रकार माननीय श्री जाबीरभाई पठाण यांना आम्ही आमंत्रित केलेलं होतं आणि त्यांच्या हस्ते या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर माननीय ज्येष्ठ पत्रकार तसेच सामाजिक कार्यकर्ते श्री जाबीरभाई पठाण यांचासुद्धा यथोचित असा सत्कार करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या हस्ते या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करून स्पर्धेला सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यानंतर स्पर्धेच्या उद्घाटनाच्या वेळी ज्यावेळेस सर्वात अगोदर धावण्याच्या स्पर्धेची सुरुवात करण्यात आली आणि धावण्याच्या स्पर्धेची ज्यावेळेस सुरुवात करायची होती त्यावेळेस माननीय जाबीरभाई पठाण यांनी प्रत्येक खेळाडूला वैयक्तिक भेटून त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांना स्पर्धेसाठी विजयासाठी त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. असे या भव्य कार्यक्रमामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समतानगर मराठी आणि उर्दू हिचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक हे सर्व उपस्थित होते आणि सर्वांनी या कार्यक्रमाचे चांगल्या पद्धतीनं नियोजन केले आणि स्पर्धा यशस्वी कशा करता येतील यासाठी सर्वजण प्रयत्न करत आहेत.
या क्रीडा स्पर्धेमध्ये धावण्याच्या स्पर्धेने सुरुवात करण्यात आलेली आहे. उद्घाटनानंतर जी धावण्याची स्पर्धा घेण्यात आलेली आहे त्यामध्ये प्रथम क्रमांक इयत्ता दुसरीचा विद्यार्थी करण सांडू सोनवणे याचा आलेला आहे. तर इयत्ता पहिलीचा प्रथमेश अनिल बोराडे, इयत्ता तिसरीचा विद्यार्थी शेख आदिल शेख इर्शाद, इयत्ता चौथीचा विद्यार्थी किरण विनोद देवकर, तर इयत्ता पाचवीचा विद्यार्थी हर्षल भरत बोराडे यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. ही स्पर्धा क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समतानगर मराठी आणि उर्दू येथील श्री खर्चे श्री विजय मुकुंद खर्चे सर, त्याप्रमाणे श्री चोपडे सर, तसेच श्रीमती डहाके मॅडम, श्री पाटील सर, श्रीमती इंगळे मॅडम, तसेच उर्दूचे श्री उबेद सर यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती होती आणि या सर्वांनी मिळून स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलेले आहे.
या शाळेचे मुख्याध्यापक कोण?
जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा समतानगर या ठिकाणी श्री खर्चे सर हे मुख्याध्यापक म्हणून काम पाहतात आणि त्यांनी सुद्धा ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी चांगल्या पद्धतीनं नियोजन केलेले आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी प्रयत्न केलेले आहे. ही स्पर्धा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समतानगर मराठीचे मुख्याध्यापक श्री S. A. Golait sir, तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा समतानगर उर्दूचे मुख्याध्यापक श्री विजय मुकुंद खर्चे सर यांच्या नियंत्रणाखाली आणि मार्गदर्शनाखाली यशस्वी झाली.